महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचा CSTA LaunchPadच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आजचं हे सेशन I T I झालेल्या विद्यार्थ्यांसाठी खास आहे, ज्या विद्यार्थ्यांचं इलेक्ट्रिशियन वायरमन किंवा कोपामध्ये I T I झालेला आहे आणि ते पास झालेले त्यांच्याकरता अप्रेंटिसशिप करण्याची सुवर्ण संधी आहे, तेही कुठे महावितरणमध्ये आणि तेही कुठचं वर्धा वर्धा या लोकेशनचं, म्हणजे लोकेशन वर्धा आहे. तर ते सर्व तुम्हाला डिटेलमध्ये नेमक्या अटी शर्ती काय आहे ते सर्व सांगतो. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करायचं, कारण याच्यासारखं पुन्हा जर कोणता अपडेट राहिला तर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन पोहोचायला हवं. त्याच्यासाठी आता तुम्हाला सांगितलं की इलेक्ट्रिशियन वायरमन आणि कोपा या विद्यार्थ्यांसाठी वर्धेमध्ये अप्रेंटिसशिप करण्याची संधी आहे, ज्याच्यामध्ये छप्पन जागा दिलेल्या आहेत, छप्पन तीनही ट्रेड मिळून. आता याची सर्व माहिती म्हणजे अप्लाय करायची लिंक असो किंवा ॲडव्हर्टाईज होतो ते सर्व आपल्या CSTA LaunchPadच्या Telegram चॅनलवरती, जर टेलिग्राम नसेल तर व्हॉट्स व्हॉट्सअप चॅनलवरती सर्व तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहे. सर्च करायचं टेलिग्राममध्ये CSTA LaunchPad किंवा व्हॉट्सअप चॅनलमध्ये CSTA LaunchPad, तिथनं तुम्ही सर्व याच्यापूर्वी आलेल्या वॅकन्सी आणि समोर पण येणारे सर्व अपडेट तुम्हाला तिथे मिळत असतात. आता याच्यामध्ये नेमकं काय काय दिलेलं आहे म्हणून त्या टेलिग्रामवरती जोडून राहायचं. बघा, सर्वात महत्त्वाचं कुठची आहे महावितरणमधली भरती आहे. कुठच्या महावितरणमधली भरती म्हणण्यापेक्षा अप्रेंटिसशिपची भरती आहे, शिकाऊ उमेदवारी. फक्त याच्यामध्ये महत्त्वाची अट आहे की फक्त वर्धा विभाग, फक्त वर्धा विभाग कार्यक्षेत्रामधील प्रशिक्षणार्थी जे आहे त्यांच्याकरिता आहे, तेही एक वर्ष कालावधीचं प्रशिक्षण आहे दोन हजार पंचवीस ते सव्वीस या दरम्यान. लक्षात घ्या, याच्यामध्ये फक्त वर्धा विभागामध्ये जे गावं येत असतील त्याच गावातले विद्यार्थी ते काय अप्लिकेबल. आता नेमके कोणते गाव आहे ते तुम्हाला समोर मी सांगतो. तर नेमकं वर्धेचं लोकेशन कुठे आहे तर बघा, वर्धेचं इथं आहे, डिव्हिजन इथे आहे, त्या डिव्हिजनमध्ये तुमचा तो आत्ताचा विभाग आहे, आत्ताचा विभाग आहे. आता बघा, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातले असू शकता, आता इथं फक्त वर्ध्याचेच भरू शकतात असं सांगितलं आहे. तुमच्या जिल्ह्याची किंवा तुमच्या गावची जेव्हा केव्हा ॲडव्हर्टाईज येईल तर ते सर्व तुम्हाला अपडेट मिळायला पाहिजे, म्हणून तुम्हाला चॅनलवरती जोडून राहायचं आहे. आणि जर तुम्ही चॅनलवरती नाही राहिले तर तुम्हाला समजणार नाही. आणि यापूर्वी ज्या काही अपडेट झाल्या असणार एक तर आपल्या यूट्यूब चॅनलला चेक करायचं किंवा मग काय करायचं, Telegram चॅनलला स्क्रोल करत जायचं आणि शोधायचं आपली वगैरे ॲडव्हर्टाईज गेली की काय. तर ठीक आहे, चला आता याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे महत्त्वाचं की तुमचा I T I झालेला पाहिजे, वीजतंत्री, तारतंत्री व कोपा या तीनपैकी एका ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला असला पाहिजे. त्याच्यामध्ये पण तुमचा I T I N C V टीचा असला पाहिजे, म्हणजेच काय एस सी व्ही टी असतं ते चालणार नाही आपल्याला, एन सी व्ही टीचा असला पाहिजे. महत्त्वाचं, जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला ही जी अप्रेंटिसशिप पोर्टल आहे अप्रेंटिसशिप इंडिया, ठीक आहे, apprenticeship India dot G O V dot in, ही नेहमी तुम्हाला सांगत असतो, पुन्हा एकदा सांगत आहे की या पोर्टलला तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे, मस्ट आहे. त्याच्याशिवाय म्हणजे तुम्हाला अप्रेंटिसशिप करायचं असेल तर ठीक आहे. तर ही पण लिंक तुम्हाला सरळ सरळ आपल्या Telegram चॅनलवरती दिला आहे, क्लिक केलं की तुम्ही त्या लिंकवरती पोहोचून जाता किंवा बघून पण तुम्ही टाईप करू शकता. या लिंकवरती काय करायचं, अप्लाय करायचं आहे, तेही कधीपर्यंत, दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे तो त्याच्यानंतर तुम्ही अप्लाय केलेले आहे तुमचे अर्ज ग्राह्य धरले जाणार नाही, दहा नोव्हेंबरपर्यंतच तुम्हाला अप्लाय करायचं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही जेव्हा पोर्टलला अप्लाय कराल तर मी तुम्हाला दाखवतो पण हा इस्टॅब्लिशमेंट नंबर तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. हा नंबर टाकायचा तेव्हाच तुम्हाला ही ॲडव्हर्टाईज दिसणार अप्लाय करण्याकरता. याच्यामध्ये जरी एक नंबर मागे पुढे झाला तरी तुम्हाला तुमचं ही ॲडव्हर्टाईज तुम्हाला दिसणार नाही तुमच्या अप्रेंटिसशिप पोर्टलवरती. ठीक आहे, समोर नंतरचे अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. मी सांगितलं की दहा तारखेच्या नंतर म्हणजे दहा नोव्हेंबरच्या नंतर जर तुम्ही अर्ज कराल तर त्याला ग्राह्य धरल्या धरलं जाणार नाही, म्हणजे त्याला मंडळ जबाबदार नाही, सरळ सरळ इथं लिहिलेलं आहे. आता कोणासाठी बघा, इलेक्ट्रिशियनच्या किती जागा आहे, बावीस पदे आहे, वायरमनचे पण बावीस आहे आणि कोपाचे किती आहे बारा, असे एकूण छप्पन पदे आहे. आता हे जे इस्टॅब्लिशमेंट नंबर आहे कुठे टाकायचं, अप्रेंटिसशिप पोर्टलला काय करायचं, लॉग इन करायचं. जसं तुम्ही लॉग इन केलं तुमच्या आय डीनी की तुमच्या डाव्या हाताला माय अपॉर्च्युनिटी नावाचं टॅब दिसतं. आता जर तुम्ही कम्प्युटरवरती लॅपटॉपवरती करताय तर डाव्या हाताला दिसणार, नाही तर मोबाईलमध्ये तुम्हाला वरच्या कोपऱ्यामध्ये लाईन दिसते, त्याच्यावरती तुम्हाला माय अपॉर्च्युनिटी दिसणार, किंवा आडवा मोबाईल केला तर तुमचा डाव्या हाताला येऊन जाईल. त्याच्यामध्ये जर गेले तुम्ही तर शेवटी एक बॉक्स दिसतो, त्या बॉक्समध्ये आता मी जो सांगितलं ना तुम्हाला तो इस्टॅब्लिशमेंट नंबर टाकायचा, हाच नंबर टाकायचा आहे. टाकलं की काल तर महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी असं लिहिलेलं असते, त्याच्यावरती क्लिक केलं की खाली तुम्हाला ओपन होतं Maharashtra state electricity distribution company limited Wardha, कारण की आपण अप्लाय कुठे करता वर्धेमध्ये, त्याच्या करताना. मग जसं तुम्ही तिथे क्लिक केलं की त्याच्या खाली जर तुम्ही स्क्रोल करा तुम्हाला तीन ऑप्शन दिसते, कोणासाठी, एक कोपासाठी, एक इलेक्ट्रिशियन आणि वायरमॅन. आता जो तुमचा ट्रेड असेल त्याच्या अप्लाय बटनवरती काय करायचं, क्लिक करायचं. मग तुम्ही म्हणाल सर मी इलेक्ट्रिशियनचा वायरमॅनवर क्लिक करू का, नाही, त्याला काही फायदा नाही, तुम्ही not eligible, कारण इलिजिबल नाही आहे ना. जो ट्रेड तुमचा झाला आहे त्याच्यासाठी तुम्ही इलिजिबल आहे, त्याच्यावरतीच काय करायचं, फक्त अप्लाय करायचं, त्याच्यासाठी तुम्हाला केवायसी वगैरे करून टाकायची आहे. ठीक आहे, म्हणजे ते सर्व त्या पोर्टलवरतीच आहे. त्याच्यानंतर समोर अटी व शर्ती कोणत्या कोणत्या दिल्या, सर्वात महत्त्वाचं की महाराष्ट्र राज्य माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण. सर याचा अर्थ काय, आता ज्यांना माहीत आहे त्यांना माहीत आहे, यालाच काय म्हटलं जातं, एस एस सी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, एस एस सी, किंवा आपण साध्या भाषेमध्ये त्याला टेन्थ म्हणतो किंवा दहावी म्हणतो. तुमचं दहावी झालं असलं पाहिजे आणि सोबतच तुमचं एन सी व्ही टी नवी दिल्लीचं I T I झालेलं असलं पाहिजे, म्हणजेच औद्योगिक प्र प्रशिक्षण संस्थेतून तुम्ही उत्तीर्ण झाले पाहिजे. मग आता ते गव्हर्नमेंट असो किंवा प्रायव्हेट असो त्याच्याशी काही संबंध नाही, दोन्ही पण काय असतात, सारखेच असतात. म्हणजे तुम्हाला दहावीसोबत तुमचं काय असलं पाहिजे, I T I असलं पाहिजे. काय असलं पाहिजे, I T I तुम्ही पास असले पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतरची अट काय की कालावधी एक वर्षाचा राहील, महत्त्वाची. त्याच्यानंतरची दुसरी अट की दुसरी नाही किती आहे, तिसरी अट आहे. ठीक आहे, दुसरी अट कोणती आहे की वयोमर्यादा तुमची किती आहे, अठरा ते तीस वर्ष जर तुम्ही असाल याच्या दरम्यान तर अप्लाय करू शकता. पण जर तुम्ही रिझर्वेशनमध्ये येत असाल मागासवर्गीयांसाठी पाच वर्ष करायला येतील, म्हणजे जर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येत असाल, तुमच्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्ही पस्तीस वर्षापर्यंत पण त्याला अप्लाय करू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर समोर जर बघितलं की वर्धा विभाग, ठीक आहे, वर्धा विभाग म्हणजे आता वर्धा विभागात काय काय ते कोणते गाव आहे ते सांगितलं. रहिवासी कुठचे असले पाहिजे, वर्धा, देवळी आणि याला सेलू. आता इथं सेतू दिसतंय पण हा काय सेलू आहे. ठीक आहे, तर या तीन ठिकाणी तीन ठिकाणचे जर तुम्ही रहिवासी प्रशिक्षणार्थी असाल तर तुम्ही याला अप्लाय करू शकता, तर तुम्ही याला अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर उमेदवार बाहेरच्या उमेदवारांचे अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही, फक्त इथच्याच विद्यार्थ्यांचे अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. ठीक आहे, म्हणजे बरेच विद्यार्थी कमेंट करतात आम्ही अप्लाय करू शकत का नाही का. तुमच्या गावची जर ॲड आली, तुमच्या जिल्ह्याची, तुमच्या गावातली, तर तुम्हाला अपडेट मिळून जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलवरती जोडून राहायचं, टिकून राहायचं. ठीक आहे, बघा तुमच्याकडे वर्धा जिल्ह्या जिल्ह्याचे अधिवासी असल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच आपण त्याला डोमेसाईल म्हणतो. तुमच्या डोमेसाईलवरती जिल्हा वर्धा असं लिहिलेलं असलं पाहिजे, तरच तुम्ही याच्यासाठी एलिजिबल आहे. आता तुमचं सिलेक्शन कसं होणार बघा, बाकीचे पॉईंट वाचले ना तुम्ही वाचून टाकू शकता, सर्व टेलिग्रामवरती मी टाकून ठेवलेलं आहे, कारण की ते कामाचे नाही आहे, त्याच्यामुळे म्हणजे तेवढं इम्पॉर्टंट नाही आहे, त्याच्याकरताना ते सर्व पॉईंट आपण सोडून द्यायचं, वाचत बसलं तर लंब होऊन जाईल आपलं. ठीक आहे, तर बघा निवड ही दहावी कशाच्या बेसवर होणार आहे, दहावीच्या आणि I T आयच्या, म्हणजे दहावी आणि I T आयचे दोघांचे पर्सेंट प्लस करायचे आणि भागीला दोन केलं की त्या गुणांची सरासरी निघते, त्याच्यानुसार तुमची मेरिट लिस्ट बनणार आणि त्या मेरिट लिस्टनुसार तुमचं सिलेक्शन होणार आणि ती लिस्ट लागणार कुठे आणि कशी तेही तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये काहीतरी वेगळं आहे, म्हणजे आत्तापर्यंतच्या ॲडव्हर्टाईज निघत असं क्वचित होतं जे इथं झालं आहे, काय झालं आहे तेही सांगतो. बघा, अर्ज करताना कागदपत्राची गरज, अर्ज करताना कोणते कागदपत्र आणि सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला व्हेरिफिकेशनला जाताना कोणते कागदपत्र घेऊन जायचे आहे ते सर्व तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. बघा, सर्वात पहिले एस एस सीची गुणपत्रिका म्हणजे दहावीची मार्कशीट, सोबतच त्याचं सनद, सनद म्हणजे त्याला आपण डिप्लोमा म्हणतो, काय म्हणतो, डिप्लोमा म्हणतो. त्याच्यानंतर साक्षांकित प्रत म्हणजे तुम्हाला सही मारलेली एक झेरॉक्स दोन प्रत घेऊन जायची, एक सही मारलेली एक विदाऊट सहीची, दोन बंच ठेवायचे, सर्वच कागदपत्रांचे दोन बंच रेडी ठेवायचे. त्याच्यानंतर तुमचा I T I जो उत्तीर्ण झाला आहे त्याच्या गुणपत्रिका आणि त्याचं प्रमाणपत्र म्हणजे I T आयच्या मार्कशीट आणि डिप्लोमा दोन्ही असलं पाहिजे. सोबतच इथं लिहिलं आहे चार सेमिस्टर, पण आता प्रत्येकजण तुम्ही चार सेमिस्टर पॅटर्नमधले आहे का नाही, सेमिस्टर पॅटर्न जुनाच झाला, आता ॲन्युअल पॅटर्न झाला आहे. आता यांच्या अजून डोक्यामध्ये म्हणजे अजून यांना हे नाही माहीत का जगात काय चाललं आहे, जगात काय चाललं आहे हे यांच्या लक्षात नाही आहे की आता सेमिस्टर पॅटर्न पूर्णपणे बंद झाला, आता फक्त ॲन्युअल पॅटर्न आहे. आता सेमिस्टरचे काही मोजके विद्यार्थी असतील, बरोबर आहे, तर सेमिस्टरवाले असणार तर चार, आणि जर तुम्ही ॲन्युअल पॅटर्नमधले असाल तर तुमच्याकडे दोनच मार्कशीट असतात, एवढं लक्षात ठेवायचे, म्हणजे कन्फ्युजन व्हायचं नाही, मला कन्फ्युजनचे फोन येतात मग झालं. त्याच्यानंतर तिसरी अट आहे की तुमच्याकडे तुम्ही जर कोणत्या कॅटेगरीमध्ये येत असाल किंवा जातीचा तुम्ही लाभ घेत असाल तर कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असलं पाहिजे. सोबत वर्धा जिल्ह्याचं तुमच्याकडे डोमेसियल असलं पाहिजे, म्हणजे डोमेसियल एकच असतं महाराष्ट्राचं, त्याच्यात वर्धा जिल्हा नमूद केलेलं असलं पाहिजे. सोबत आता सर्वात महत्त्वाचं ज्या मी सांगितलं ना काहीतरी वेगळं आहे, एकदम मस्त आपल्याला आवडलेली गोष्ट काय, गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची यादी चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी का म्हणजे जाहीर करण्यात येईल. म्हणजे सरळ सरळ त्यांनी सरळ देऊनच दिलं, दहा तारखेपर्यंत अप्लाय करा, चौदा तारखेला सरळ ते मेरिट लिस्ट बनवतील आणि सिलेक्शन विद्यार्थ्यांचं करून टाकतील एकदम फास्टमध्ये. म्हणजे चौदा नोव्हेंबरला तुम्हाला माहीत होईल की आपला नंबर लागला की नाही लागला. तर ठीक आहे, रोजी कुठे लागणार ती लिस्ट, ती लागणार प्रशासकीय इमारत बोरगाव नाका वर्धा, ठीक आहे, जिल्हा वर्धा, ती इथे ऑफिस आहे तुम्हाला माहिती आहे बोरगाव नाक्यावरती.
त्या नाक्यावरती जायचं आणि आता तुम्ही जा, स्वतः मित्राला पाठवा, कोणी ना नातेवाईक असतील, एखादा लाईनमॅन असेल, कोणी असेल, त्यांच्याकडनं तुम्ही आपलं नाव आहे का चेक करू शकता. आणि याच्याही व्यतिरिक्त पंधरा तारखेपासून म्हणजे दुसऱ्या दिवशीपासून काय होईल, तुम्हाला बघा कार्यालयात लावण्यात येईल ती ज्या यादी काय होईल, सिलेक्शन झालेल्याची कार्यालयात लावण्यात येईल आणि तुम्हाला मेल पण येणार. काय येणार? मेल पण येणार आणि ईमेल I डीवरती तुम्हाला मेल पाठवणार. आणि निवड झालेले जे विद्यार्थी बघा मेल त्यांनाच जाईल ज्यांची निवड झाली आहे. तुम्ही म्हणाल सर्व अप्लाय केलेल्यांना मेल जाणार नाही, सर्वांना नाही, निवड झाली आहे त्यांना, त्यांनी फक्त काय करायचं त्यांच्या मेल I डीवरती येणार किंवा मी तुम्ही सरळ जाऊन भेटून येऊ शकता, तुम्ही त्या डायरेक्ट ऑफिसला जाऊन तुम्ही भेट घेऊ शकता. सोबत ज्यांचं सिलेक्शन झालं आहे म्हणजे निवड झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं, जे वर्धा विभाग कार्यालय आहे, जे आता सांगितलं ना बोरगाव नाक्यावरती आहे, त्या कार्यालयामध्ये जायचं, मूळ शैक्षणिक प्रमाणपत्राचं म्हणजे जेवढे मी तुम्हाला कागदपत्र सांगितले याच्या व्यतिरिक्त नॅशनॅलिटी पण घेऊन जा आणि जे जे तुमच्याकडे कागदपत्र आहे ते सर्व आपल्यासोबत ठेवा, कारण कधी त्यांच्या डोक्यात फरक पडेल आणि कधी काय मागेल काही सांगता येत नाही. ठीक आहे, तर मग सोबत घेऊन जायचे आहे, सोबत छायांकित एक प्रत म्हटलं आहे, तुम्ही दोन प्रता नाही, एकाच्यावरती स्वतःची सही मारून आणि एक कोरा, अशा दोन प्रत घेऊन जा. कधी घेऊन जायचं आहे तुम्हाला सव्वीस अकरा दोन हजार पंचवीसला, म्हणजे बघा सर्वात महत्त्वाचं दहा तारखेपर्यंत अप्लाय करायचं आहे, चौदा तारखेला लिस्ट लागणार आणि सव्वीस तारखेला सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्याकरता त्या कार्यालयाच्या पत्त्यावरती सकाळी अकरा वाजता हजर राहायचं. जर तुम्ही गेले नाही तर तुमचं रिजेक्शन होईल आणि त्याला मंडळ जबाबदार राहणार नाही. ठीक आहे, तर ही सर्व माहिती होती कशाची, अप्रेंटिसशिपची. कशाची? अप्रेंटिसशिपची, तीही कुठच्या वर्धेच्या, ज्याच्यामध्ये छप्पन जागा होत्या. आता याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल, कोणत्या टेक्निकल स्पर्धा परीक्षेची आपल्या देशात महाराष्ट्र असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेरच्या, जिथे सर्व टेक्निकल स्पर्धा परीक्षेकरता आपल्या ॲपवरती C S T launchpad नावाचं ॲप आहे, प्ले स्टोअरवरनं पण डाउनलोड करू शकता किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधनं पण तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या ॲपवरती विद्युत ब्रह्मास्त्र नावाचा इलेक्ट्रिशियन आणि वायरमनच्या विद्यार्थ्यांकरता थिअरीचा मास्टर कोर्स आहे, जो सर्व टेक्निकल परीक्षेकरता एकदम उपयुक्त आहे. तर याची डिटेल माहिती एकतर तुम्ही ॲपमध्ये जाऊन इंट्रोडक्शन व्हिडिओ बघा किंवा चॅनलवरती पण इंट्रोडक्शन व्हिडिओ तिथनं पण बघू शकता किंवा इन्स्टिट्यूटच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. ठीक आहे, ज्यांना नाही करायचं त्यांचा काही विषय नाही, ज्यांना स्पर्धा करायची आहे त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. ठीक आहे, तर ही माहिती होती कशाची, I T आयच्या अप्रेंटिसशिपची, तेही महावितरणमधल्या. जर आता तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने काय करायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि तुमच्या मित्रांपर्यंत, सर्व मित्रांपर्यंत, सर्व ग्रुपमध्ये या व्हिडिओला काय करायचं, शेअर करायचं. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आठवणीने काय करायचं, चॅ-, चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्यायचं. ठीक आहे, इथे या सेशनला थांबवतो आणि ब्रेक घेतो. धन्यवाद.